वंदे मातरमला विरोध करणाऱ्यांनी देश सोडावा असं ठाम विधान राज्याचे कामगार मंत्री आणि अकोल्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी अकोल्यात केलं. तसेच पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणात सरकारचा ठोस निर्णय घेईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. अकोल्यात आयोजित कार्यक्रमात राज्याचे कामगार मंत्री आणि पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी देशभक्तीचा ठाम संदेश देणारे विधान केलं. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं, वंदे मातरम म्हणायचं नसेल तर देश सोडून जा. अगर इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. फुंडकर म्हणाले की या देशात राहायचं, या देशाचं खायचं आणि मग देशाचं गुणगान करायला नकार द्यायचा ही प्रवृत्ती देशहिताची नाही. देशप्रेम आणि राष्ट्रभक्ती ही भारतीयतेची ओळख आहे. दरम्यान पार्थ पवार जमीन खरेदी घोटाळा प्रकरणावर त्यांनी मोठं विधान केलं. जर घोटाळा झाला असेल तर ती जमीन सरकारकडे जमा केली जाईल असं फुंडकर म्हणाले. मात्र त्यांनी स्पष्ट केलं की शेअर होल्डर असणं म्हणजे व्यवहारात सामील असणं नाही. शेअर होल्डर कोणीही असू शकतो, पण त्याचा अर्थ भ्रष्टाचार असा होत नाही. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. काहींच्या मते फुंडकरांनी पार्थ पवारांची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी त्यांच्या भूमिकेचं समर्थन केलं. एकीकडे देशभक्तीचा गजर आणि दुसरीकडे राजकीय स्पष्टीकरण या दोन्ही विधानांनी अकोल्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ माजवली आहे.
वंदे मातरम हे असं गीत आहे की ज्याच्यामुळे आपला देश स्वतंत्र झाला. आपण जर पाहिलं असेल तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये हे गीत लिहिलं गेलं आणि आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये हे गातो आहे. हे अमर झालेले शब्द आहेत आणि ज्या कोणाला ह्या गीत गायसाठी लाज वाटत असेल किंवा ज्यांना कमीपणा वाटत असेल त्यांनी खरं तर देश सोडून जायला पाहिजे. ज्या देशाचं खायचं, ज्या देशामध्ये मोठं व्हायचं आणि या गीताला विरोध करायचा, या गीताला गायला त्यांनी असमर्थता दर्शवायची, त्यांनी या देशातच राहू नये. त्या काळातले स्वतंत्रता वीर जेवढेही मुस्लिम समाजाचे असतील किंवा इतर समाजाचे असतील, या सगळ्यांनी वंदे मातरम गायलेला आहे. आणि जेव्हा हे वंदे मातरम हा शब्द सार्वत्रिक झाला, हे वंदे मातरम या दोन शब्द जे अमर झाले यामुळेच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि हे याचेच फळ आज हे नालायक लोक खातात आहे. त्यामुळे त्यांनी वंदे मातरम म्हटलंच पाहिजे, नाही तर त्यांनी देश सोडला.